लहान मुलं भाज्या खात नाही तर हा ढोकळा बनवा. ह्या ढोकळ्यामार्फत भाज्या द्या त्यांना. चला तर तांदूळ आणि मुगाची डाळ रात्रभर भिजत ठेवू. मिक्सरमध्ये पालक टाकायचे, जरा थोडंसं पाणी टाकून बारीक करायचं. त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं. बारीक चिरलेल्या भाज्या टाकायच्या. त्यात कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर, हळद, मीठ, भरपूर तेल टाकायचं आणि चिली पावडर टाकायची. त्यानंतर त्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये इनो टाकायचा. तुम्ही बेकिंग सोडाही टाकू शकता. हे पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि वाफेवर स्टीम करायला ठेवायचं. 15 मिनटानंतर स्टीम झाल्यानंतर, थोडंसं गार झाल्यानंतर ते पूर्ण ढोकळा कापून घ्यायचा. त्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, पांढरे तीळ टाकून एक तडका द्यायचा आणि त्या पद्धतीने झाले आपले ढोकळा तयार.